बळ आलं हे मंजुषाच्या बीज आपल्या अंतःकरणामध्ये रुजवण्यासाठी एक नवी दिशा जगण्याची, आयुष्याची, लढ्याची ठरवण्यासाठी आपण जयभीम व मकरंदपूर परिषद सोहळ्याला प्रचंड संख्येने उपस्थित राहावं ही नम्र विनंती. जयभीम व मकरनपूर परिषद सोहळा थोड्याच वेळानंतर सुरू होत आहे.
जी जी दीक्षा घेतली. बौद्ध धर्माच्या समतेच्या ममतेच्या वाटेवर बाबासाहेब मार्गस्थ झाले. बाबासाहेबांच्या क्रांतिकारी निर्णयाच्या द्योतक सन्माननीय भंते
नमो बुद्धाय, जय भीम. मी स्वतः भदंत यस प्रज्ञाबोधी बुद्धभूमी मावसाळ्यावरून आज ऐतिहासिक मखरनपूर येथील जय भीम दिनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपण आलेलो आहोत.
या पवित्र पावन परिसरामध्ये उपस्थित आहेत. एसीपी फुले माननीय प्रवीण मोरे साहेब यांचं आगमन या ठिकाणी होत आहे.
आज जय भीम दिन आहे आणि जय भीम दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी आज मखरनपूर कन्नड या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपण बघत आहात संपूर्ण हा स्टेज आहे. कार्यक्रमाला थोड्याच वेळामध्ये सुरुवात होत आहे.
मी आलो म्हणते आपण नव्हते. चालू आहे म्हणे दोन मिनिटं. काय करायचं बारीक करायचं असं.
सुईनं टाकून घेतो जरा झाले. संत सैन्य तरी नाही.
येतो येतो.